श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 33 आणि 34. प्रथम भाग 33. आपण स्वरूपी राहणे हा धर्म आणि बाकी सगळे अधर्म. तुम्ही काहीही करा, पण अगोदरपणाने असणाऱ्या ज्ञानाला देहरूपी मुळीच मानू नका. सकाळी आलेल्या जागेची आठवण ठेवा. म्हणजे असे की झोप पूर्ण झाली नाही आणि जाग पूर्ण आली नाही, ही सूक्ष्म स्थिती पकडण्याची सवय करा आणि थोडे तिथे थांबा. ही अतिशय सूक्ष्म अशी अवस्था आहे. तुम्ही सकाळी उठल्यावर जग आपोआप तयार होऊन मला कालच्या सारखेच अनुभव असे म्हणते. तुम्हाला तुम्ही आहात हे जे कळते ते तुम्हाला पाहिजे, हीच आहे मूळ माया, बाकी सर्व गुणमाया. हे ज्ञान न विसरणे म्हणजेच सद्गुरूचा किंवा सद्गुरू वचनांचा जागता सहवास किंवा जागता पहारा होय. गुणमाया म्हणजे न झालेली गोष्ट, फक्त झाली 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 असे वाटणे. न वावरणाऱ्याला आपण खात्रीपूर्वक सर्वत्र वावरतो आहे असे वाटणे, ही सर्व मनाची कहाणी आहे. मी वावरतो, मी करतो अशी आपली जी ठाम समजूत जोपर्यंत आहे तोपर्यंत मनाचा जाच, मनाचा त्रास मुकाट्याने तुम्हाला सहन करावाच लागेल. आपण म्हणजे व्यक्ती नव्हे तर व्यक्त असे कळते पण आहोत. प्रथम तुम्ही तुमच्या लक्षात केव्हा आलात? धर्मग्रंथाची, तत्वज्ञानाची पाने चाळून चाळून चघळून हे कळेल काय? लक्षात आहे ते आपण आणि लक्षात यायच्या आधीचे आपण याचा शोध घ्या.
ज्याला कळते तो निश्चित जे कळणारे आहे त्यापासून दूर आहे. हे इथे ऐकलेले मनापासून ऐकून जर तुम्ही वागलात तर तुम्ही प्रथमपासूनच जी पूर्णता होता तीच पूर्णता तुम्हाला पुन्हा मिळेल असे समजा. तुम्ही आधी आहात, मग जीव जगत ईश्वर ब्रह्म माया वगैरे वगैरे. जर समजा आपल्याला दीर्घायुष्य लाभले तर सध्या आपण आपले आपले म्हणून जे मिरवतो ते बिना मालकाचे तसेच पूर्वीसारखेच राहील. दुसरा मालक येईल. 125 वर्ष आपण जगलो तर 1.25 महिन्याचे मूल आपल्याला व्हावे लागेल नकळत, म्हणजे हगणे मुतणे आपले हे इतरांना सहन करावे लागेल. दीर्घायुष्य हे दृष्ट आयुष्य आहे, त्यामुळे केवळ फजितीच होते आणि फजितीला पारावार राहत नाही. ज्ञानेश्वरीत याचे तंतोतंत असे खूप छान वर्णन केले आहे. अख्खे जग सलाम करत होते, ते आपल्या जर्जर अवस्थेची किळस येऊन रस्ता बदलतील. म्हणून बेताचे आयुष्य असेल तरच शेवटपर्यंत उदो उदो होतो. म्हणून सध्याच आपण कोण, आपण काय हे नीट समजून घ्यावे आणि तेही आत्ताच, मग कदाचित वेळ मिळणार नाही. मरायचेच आहे तर आपण काय हे समजून घेऊन तरी मरावे. आता सद्गुरूचे वचन ते तू आहेस किंवा तू स्वतःला सध्या जे समजतोस ते तू पुढेच नाहीस हे असे हाताशी आले आहे. त्यातच खोलवर जा, तीच आज्ञा प्रमाण माना, बाकी सगळे अप्रमाण. ब्रह्माची नावे अनंत अनंत आहेत, पण आपल्या उपयोगाचे जितके आहे तितकेच गुरुवाक्य आपण गाठीशी बांधा. आपण असल्याचे ज्ञान जिथे नाही तेथे ब्रह्म माया ईश्वर जीव जगत हे पण नाही. आपला मूळचा जिवंतपणा हा नामरूप रहित आहे, पण बाहेरच्या गोष्टीवर, सांगितलेल्या गोष्टीवर, ऐकलेल्या गोष्टीवर, वाचलेल्या गोष्टीवर आपण विश्वास ठेवला, त्याबद्दल कुठलीच शंका घेतली नाही, त्या ऐकलेल्या पाहिलेल्या संस्कारामुळे आपण देहरूप झालो आहोत. भाग 32. भाग 34.
आपण आहोत हे ज्ञान साक्षात तेच आहे जे शब्दात सांगता येत नाही. आपण आहोत हे ज्ञान साक्षात तेच असल्याचा अपरोक्ष अनुभव आहे. आपण आधी आहोत, नंतर सर्व. आपण जगात नाही तर जग आपल्यात आहे. आपल्याला अज्ञान असेपर्यंत जे आवडते ते ज्ञान झाल्यावर अजिबात आवडेनासे होते. श्री निसर्गदत्त महाराज मोठा मार्मिक प्रश्न विचारतात, मनाने दुःख कळते की मन हेच दुःख आहे? या एकाच प्रश्नाच्या उत्तरात सारेच्या सारे अध्यात्म गुंडाळल्या गेले आहे. याचे उत्तर कुणी तुम्हाला सांगून उपयोगी नाही. ते उत्तर तुमचे तुम्हालाच शोधावे लागेल. कुणाला ते तुम्हाला समजून पण सांगता येणार नाही. म्हणून कुणालाही ते विचारू नका. ही केवळ एक पोकळ जिज्ञासा राहील. स्वतःच शोधा. श्री महाराजांच्या शिकवणीच्या संपर्कात राहा. कदाचित एखाद्या वेळी तुमचे तुम्हालाच हे कसे हे कळेल, एकदम क्लिक होईल. कदाचित आयुष्यभर कळणार पण नाही, पण फिकीर करू नका. बीज पडले आहे, वृक्ष होईल. बीज पडले आहे, अंकुर येईलच. पोटात 9 महिने मनाचा अनुभव होता काय? अवांछितरित्या प्रकाशित झालेल्या आपल्या अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणाचा हा एक चिदानंदात्मक असा खेळ आहे, दुसरे काहीही नाही. स्त्री वा पुरुष कोणी नाही, कल्पनेचीच ती कल्पना आहे. शब्दांच्या किंवा कल्पनांच्याच घरट्यात हे जग नांदते. मुंबई हा केवळ शब्द आहे. मुंबई आण कुणाला सांगितले तर तो कदाचित पिशवीभर तिथली माती आणू शकेल. मुंबई नाही. सगळं काही जेवढ्या तेवढ्या पुरतंच खरं आहे. शब्दाने शब्दाला दिलेले नाव शब्दाबरोबरच जाते. तुम्ही दुसऱ्यांनी सांगितलेल्या विचारावरच परत परत विचार करता, शंका घेऊन विचार करत नाही. आपले असणेपण हे कधीच विचाराधीन नसते. त्याचा विचार करायचे काही कामच नाही, कारण ते आहेच. म्हणजेच जाणीवेनेच जाणीवेचा शोध विचाराद्वारे लावण्याची अजिबात गरज नाही. जाणीवेने दुसरे अनेक शोध लावता येतील, पण शुद्ध जाणीवेचा शोध मात्र लावता येणार नाही, कारण ती असणेपणाच्या स्वरूपात सर्व प्राणीमात्रात नित्य हजरच आहे, अगोदरची आहे.
मन म्हणते त्याप्रमाणे मी आहे असे जो म्हणतो तो करंटा होय, तो बद्ध होय. ब्रह्म अजातीय आहे, त्याला कुठलीच जात नाही. आपण आहोत याचाच सतत पाठपुरावा करा. एखाद्या पुरुषाला म्हटले की 2 दिवसात तू निश्चिंत बाळांत होणार, याचा ऐकणाऱ्या पुरुषावर काहीही परिणाम होत नाही. तसेच एकदा जो स्वतःला देहरहित म्हणजे स्थूल सूक्ष्म कारण देहरहित आणि अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय, आनंदमय हे 5 कोश रहित जो स्वतःला समजतो त्याच्यावर मग कशाचाच काय कशाचाही परिणाम होत नाही. प्रत्यक्ष मृत्यूचाही त्याच्यावर परिणाम होत नाही. त्याचे रूप देह नाही, त्यावर कशाचाच डाग कसा लागणार? सूर्यावर कणभरही डाग नाही. जो देहबुद्धीचा डाग काढत नाही तो सुखात सुद्धा दुःख भोगतो. पण हा डाग ज्याने काढला तो दुःखातही सुख भोगतो आणि सुखात तर तो सुख भोगतोच आहे.